प्रथम नमन शिवरायास. आ, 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 प्रथम नमन शिवरायास, शाहू फुले आंबेडकरास, संत नामदेव तुकारामास, एकनाथास जोडित हात. दफावर थाप तुंतुण्याचा, दफावर थाप तुंतुण्याचा, दफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर आ महाराष्ट्राचा प्राण, शाहीर आ महाराष्ट्राचा प्राण, अण्णा भाऊंच गात गुणगान जी जी जी, अण्णा भाऊंच गाते गुणगान जी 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 जी. जिल्हा सांगली तालुका वाळवे, ए जिल्हा सांगली तालुका वाळवे, वाटेगाव छोटे तुंदार वाटे, इथलेच साठे. वानुबाई भाऊ मंग साठेला, वानुबाई भाऊ मंग साठेला, एकोणीसशे वीस त्या सालाला, एकोणीसशे वीस त्या सालाला, ऑगस्ट एक या तारखेला, ऑगस्ट एक या तारखेला, पुत्र एक इरा आईसा जन्मला, पुत्र एक इरा आईसा जन्मला. तुकाराम ठेवले बघा नावाला जी जी जी, तुकाराम ठेवले बघा नावाला जी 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 जी. सांगली जिल्ह्यात वाटेगाव आणि या वाटेगावात भाऊमंग आणि वानुबाई यांना पाच मुलं. सर्वात लहान तुकाराम म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. दारिद्र्याशी झुंज देणारा मातंग, अन्यायाशी सतत संघर्ष करणारा मातंग. आणि हा तुकाराम. तुकारामाला लहानपणापासून प्रखर बुद्धी, अफाट निरीक्षण शक्ती आणि अभ्यास वृत्ती. आई वडिलांना वाटलं शिक्षणानं माणूस मोठा होतो, कामाधंद्याला लागतो, म्हणून तुकारामाला शाळेत घालायचं ठरवलं. त्यावेळची शाळा म्हणजे मांगा माराची मुलं वर्गाबाहेर, तसं वनाची मुलं वर्गात. तुकारामाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस बाहेरच गेला. तसं तुकाराम पहिला कुस्तीचा लय शौक, लेझिम दांडपट्टा खेळण्यात लय तरबेज. आणि मग दुसरा दिवस उजळला आणि काय घडलं, काय घडलं, काय घडलं? दुसरा दिवस शाळेचा भरला. आ आ आ आ आ. दुसरा दिवस शाळेचा भरला, त्रास एक सरला, प्रकार बघा पुढला, त्रास एक सरला. मास्तरनं हजेरी सुरू केली, मास्तरनं हजेरी सुरू केली. तुकारामाची पाळी आली, तुकारामाची पाळी आली. अभ्यासात हाई गई तू केली, अभ्यासात हाई गई तू केली. रागानं छडी फेकून मारली, वाघानं छडी फेकून मारली. तवा दीड दिसत शाळा सुटली अजी जी जी, तवा दीड दिसत शाळा सुटली अजी जी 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 जी. बालवयातच तुकारामाचा विवेक जागृत होता. माझी चूक काहीच नसताना मला छडी फेकून मारली, अशी हानिकारक शाळाच मला नको. शाळेला रामराम केला, पण खोडकर आणि खेडकर तुकाराम गप्प बसणार कसा? सुंपारुम्य खेळ, शिकार करणं, गाणी म्हणायचं म्हणतात छंद. अशातच कराड तालुक्यातील रेठरे गावी तमाशाला गेले. तमाशामध्येच मंद करून एक भला मोठा पिळदार मिशावाला बहात्तर भाषण देऊ लागलं. ते भाषण होतं देशभक्तीचं, ते भाषण होतं गुलामी ठोकरण्याचं, ते भाषण होतं मर्दाचं आणि भाषण देणारी व्यक्ती होती क्रांती सिंह नाना पाटील. त्यांचा तो बोल तुकारामाच्या बालमनावर खोलवर उठून बसला आणि तुकाराम स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. अशातच भयंकर मोठा दुष्काळ पडला आणि इतर पोटासाठी माणूस सैरावैरा झाला. त्या काळात चिलेपिल्यांची भूक भागवण्यासाठी, पाच लेकरं जगवण्यासाठी वानुबाई हतबल झाली, वानुबाई हतबल झाली. होते भाऊराव मुंबईला बागेत माळी कामाला. वानुबाईनं निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. वानुबाईनं निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. दुष्काळ आला गावाला, दुष्काळ आला गावाला, घास कुटका मिळाला पोटाला, घास कुटका मिळाला पोटाला. तेव्हा विचार करावा पहिला, यावं लवकर तुम्ही गावाला. भाऊरावांनी निरोप निरोप दिला आणि भाऊराव आले. भाऊराव गावाला. मुंबईला जायचा बेत ठरला. पैसा पाणी नव्हतं तिशाला, मग पायी प्रवास सुरू केला. थकून बागून सातारा आला, थकून बागून सातारा आला. तेव्हा मुक्काम तिथंच केला आणि पाणी नव्हतं पोटाला, तिस जात जाईना त्याला. आटलं गाठलं कसं तरी पुणे शहर, गाठलं कसं तरी पुणे शहरला आणि गबाळ रेल्वे स्टेशनावर तिथं भेटला कंदनदार तो रेल्वेचा कामगार. तिथं भेटला कंदनदार तो रेल्वेचा कामगार. राम राम साहेब, राम राम. साताराकरच्या लांबून आलोय साहेब, काही काम बीम आहे का? हवा कामगार काय म्हणतोय? ए घटखंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर, घटखंडाळा डोंगर, तिथं फोडायचा डोंगर, तिथला डोंगर फोडायला सरला वजमा निघाला, तिथला डोंगर फोडायला सरला वजमा निघाला. काम खरतर जमाना त्याला, काम खरतर जमाना त्याला, पुढे उठले बघा हाताला, पुढे उठले बघा हाताला. पुढे गाठले त्यांनी कल्याण, तिथं होती कोळशाची कान. पुढे गाठलं त्यांनी ना तिथं होती कोळशाची खाण. काम धरलं तिथं दोघांना, काम धरलं तिथं दोघांना, होत भयानक वातावरण. काम धरलं तिथं दोघांना, होत भयानक वातावरण. एक माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. एक माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. चिंता पडली भाऊरावाला, चिंता पडली भाऊरावाला. लय विचार मनात केला, लय विचार मनात केला. तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होत पठाण. तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होत पठाण. पठाण दादा, पठाण दादा, मी मुंबईला माळी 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 काम करतो. मला मुंबईला जाणं फार गरजेचं आहे. माझ्यावर दया करा, माझ्यावर दया करा. दयाली बघा पठाणाला, दयाली बघा पठाणाला. अर्ध्या रात्री आला मदतीला, अर्ध्या रात्री आला मदतीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावा मी आई गस्तीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावा मी आई गस्तीला. धीर देऊन तो बोलला, पळून जावा मी आई गस्तीला. अशी करुणा मोठी शाळा चुकविला, डोळा घातला बाई कळा, घातला बाई कळा जिर अजी, घातला बाई कळा जिर अजी, घातला बाई कळा जिर अजी. बाई खळ्याची जांबीबी, बाई खळ्याची जांबीबी, बाई डेशिंग वाजू तुबी, बाई डेशिंग वाजू तुबी. चांद बीबीला भाऊरावांनी पाहिलं. भाऊराव बोलू लागले, बाई बाई आम्ही गावाकडून आलोय, आम्हाला आसरा नाही, चार पाच मुलं आहेत, आम्ही उभ्या राहण्यापेक्षा आम्हाला आसरा द्या. हे भाऊरावाची न्यारी खुबी, भाऊरावाची न्यारी खुबी, मिळवली तिची यादवी, मिळवली तिची यादवी. अण्णा भाऊ उर्फ तुकाराम राहू लागला तिथं जोमान. अण्णा भाऊ उर्फ तुकाराम राहू लागला तिथं जोमान. कपडेवाला व्यापारी गम, कपडेवाला व्यापारी गम, तिथं मिळाला मानीच काम. कपडेवाला व्यापारी गम, तिथं मिळाला मानीच काम. झुंज गरिबीशी होती सुरू, झुंज गरिबीशी होती सुरू. कपडे विकायची तीत फिरू फिरू, कपडे विकायची तीत फिरू फिरू. बोर्ड बघून गीत झाले सुरू, लागले मनात वाचन करू. बोर्ड बघून गीत झाले सुरू, लागले मनात वाचन करू. पुढे छत्र वडिलांचं गेलं, पुढे छत्र पुढे छत्र वडिलांचं गेलं. संकट जगायचं उभं राहिलं, संकट जगायचं उभं राहिलं. एकोणीसशे एक्केचाळीस साल कोंडाबाईशी लगीन झालं. एकोणीसशे एक्केचाळीस साल कोंडाबाईशी लगीन झालं. पुढे जन्मला घरात पोर, पुढे जन्मला घरात पोर, नाव ठेवलं त्याचं मधुकर. पुढे जन्मला घरात पोर, नाव ठेवलं त्याचं मधुकर. कपडे नेलं मोठी कोहिनूर, तिथं झाले गिरणी कामगार. अण्णा भाऊ गिरणी कामगार, गिरणी कामगार कारखान्यात अण्णा भाऊ तिथं गाण्याचं गात. फेमस लोकात जिरजी, फेमस लोकात जिरजी, फेमस लोकात जी रजी. मुंबईच्या कापड मिलमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाहीत, अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. पानिपतचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, बंगालची हाक, पंजाब दिल्लीचा दंगा इतका तुफान गाजला की भारतातच नव्हे तर भारताबाहेर अण्णाभाऊंचं नाव झालं. रशियाच्या चौका चौकात छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाजवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले. माय बाप रसिको, बंधू आणि बहिणींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने, दीड दिवस शाळा दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथा संग्रह, तेरा महान पोवाडे, एक प्रवास वर्धन लिहिणे हा जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. बंधू आणि बहिणींनो, तरुण मुलांनो, हे ध्यानात घ्या. जी व्यक्ती पाचशे किलोमीटर चालत गेली तीच व्यक्ती विमानाने रशियाला गेली. हे ज्या वेळेस तुमच्या मनात राहील त्याच वेळेस भविष्य उलगडता येईल. असे साहित्यरत्न साठे आ, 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 असे साहित्यरत्न साठे विद्वान मोठे, अभिमान वाटे विद्वान मोठे. भारत वर्षात नवन घडले, भारत वर्षात नवन घडले. चंद्र सूर्याला कोडे पडले, चंद्र सूर्याला कोडे पडले. कीर्तीचे कारंजे उडले, कीर्तीचे कारंजे उडले. मतंगाचे नाव जगी झाले ओजी जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओजी जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओजी जी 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 जी. साहित्यरत्न साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.